नमस्कार मित्रांनो, मी raja ketkar तुमचं seven rounds Infotainment मध्ये स्वागत करतो. भारतीयांच्या जेवणात स्वाद टाकणाऱ्या दोन भारतीय कंपन्यांच्या उत्पादनांवर hong kong आणि singapore मध्ये बंदी घालण्यात आली आहे. भारतीय company M D H private limited आणि Everest फूड प्रोडक्ट्स लिमिटेड यांच्या काही मसाले व पावडरच्या विक्रीवर बंदी घालण्यात आली आहे. M D एचच्या प्रोडक्ट्सचा शंभरहून अधिक देशात आणि Everestच्या प्रोडक्ट्सचा ऐंशीहून अधिक देशात पुरवठा केला जातो. hong kongच्या फूड सेफ्टी डिपार्टमेंटला M D एचच्या मिक्स मद्रास masala पावडर आणि सांबार masala पावडरमध्ये कार्सिनोजेनिक पेस्टिसाइड इथिलिन ऑक्साईडचे प्रमाण जास्त आढळून आले आहे आणि तोच प्रकार आहे Everestच्या फिश करीमध्ये सुद्धा. singapore च्या फूड सेफ्टी डिपार्टमेंटने तर Everestच्या फिश करी masala पावडरला बाजारातून हटवण्याचे आदेश दिले आहेत, कारण त्यांना सुद्धा पेस्टिसाइडचे प्रमाण ह्या फिश करीमध्ये अधिक आढळून आले आहे. इथिलिन ऑक्साईड हे एक कीटकनाशक आहे आणि प्रमाणाबाहेर याचे सेवन केल्याने शरीरावर त्याचा वाईट परिणाम होऊ शकतो. एवढंच नाही तर ह्यामुळे कर्करोगाचा धोकाही वाढतो. भारतात खाण्यापिण्याच्या वस्तूंमध्ये इथिलिन ऑक्साईड वापरण्यावर बॅन लावण्यात आला आहे आणि सरकार आता ह्या सगळ्या प्रकाराचा तपास करत आहे. या दोन्ही ब्रँडच्या सॅम्पलचं टेस्टिंग करण्याचा निर्णय आता सरकारने घेतला आहे आणि M D H आणि Everestच्या सॅम्पल्स गोळा करण्याची प्रक्रियाही सुरू झाली आहे. फक्त या दोन कंपन्यांचेच नाही तर masala बनवणाऱ्या इतर सर्व कंपनीचे सॅम्पल्स टेस्टिंगसाठी पाठवण्यात येणार आहेत आणि साधारण वीस दिवसात या सगळ्या गोष्टीचा अहवाल आपल्यासमोर येईलच. आणि जर भारतीय कंपन्यांच्या मसाल्यांमध्ये ही हानिकारक तत्वे आढळली गेली तर त्यांवर नक्कीच कठोर कारवाई करण्यात येईल. पण तोपर्यंत करायचं काय हा प्रश्न तुम्हाला नक्कीच पडला असेल. पण आता चिंता करायची गरज नाहीये, कारण ह्याचे उत्तर अगदी सोपे आहे. दांडेकर गृह उद्योगचे शंभर टक्के केमिकल आणि पेस्टिसाइड फ्री मसाले तुम्ही ट्राय करू शकता. फक्त महाराष्ट्रातच नाही तर भारतातल्या कोणत्याही शहरातून, गावातून ऑर्डर स्वीकारली जाते आणि कुरिअरद्वारे तुम्हाला ह्यांचे मसाले पाठवले जातील. अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर तुम्ही संपर्क साधू शकता. चला तर मग आपले स्वास्थ्य जपा आणि आपल्या जिभेचे चोचले पुरवा. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये जरूर सांगा. जय हिंद, जय भारत.